नमस्कार मित्रांनो, मी Sanket Rane तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण आणखीन एक नवीन भयकथा ऐकणार आहोत. पण आजच्या आपल्या कथेला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा आपल्या चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केले नसाल तर या व्हिडिओखालील सबस्क्राईबचे बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा. अजूनही आपल्या चॅनलवर व्हिडिओ पाहणाऱ्या बऱ्याच लोकांनी चॅनलला सबस्क्राईब केलेले नाही आहे, त्यामुळे माझी तुम्हाला ही विनंती आहे की नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आजच्या आपल्या कथेला सुरुवात करूयात. समीर, वय अंदाजे बत्तीस ते पस्तीस वर्षे, एक हुशार आणि महत्त्वाकांक्षी तरुण. त्याने अभियांत्रिकीची पदवी घेतली होती आणि तो एका प्रतिष्ठित एम एन सी कंपनीमध्ये चांगल्या पगाराची नोकरी करत होता. शहराच्या धावपळीच्या जीवनात तो यशस्वी होता खरा, पण त्याच्या मनात नेहमी आपल्या मातीची ओढ लागलेली असायची. त्याचे मूळ गाव नाशिकजवळ एका शांत आणि निसर्गरम्य परिसरात होते. त्याला नेहमी वाटायचं की आपल्या गावी काहीतरी स्वतःचा व्यवसाय सुरू करावा, ज्यामुळे तो आपल्या मुळांशी जोडला राहील आणि गावातील इतरांनाही तो रोजगार देऊ शकेल. गेली दोन वर्षे त्याने याच ध्येयाने वाटचाल केली. चांगली नोकरी सोडण्याचा निर्णय घेणे सोपे नव्हते, पण त्याच्या स्वप्नांना त्याने अधिक महत्त्व दिलं. त्याने आपल्या गावी शेळी पालनाचा व्यवसाय सुरू केला. सुरुवातीचे दिवस खूप कष्टाचे होते. नवीन व्यवसाय, वातावरणाशी जुळवून घेणे, योग्य व्यवस्थापन करणं यात त्याला खूप मेहनत घ्यावी लागली. पण समीर हार मानणारा नव्हता. त्याने चिकाटीने काम केले, नवनवीन गोष्टी शिकला आणि हळूहळू त्याचा व्यवसाय जम बसवू लागला. दोन वर्षांच्या अथक प्रयत्नानंतर त्याचे शेळीपालन व्यवस्थित सुरू झाले होते. त्याच्या शेळ्या चांगल्या प्रतीच्या होत्या आणि त्यामुळे नाशिकमधील ग्राहक त्याच्याकडे आकर्षित झाले होते. पण त्या दिवशी मात्र नशिबाने जणू त्याच्यासाठी आणखीन दार उघडले. त्याला मुंबईतून एका मोठ्या कार्यक्रमासाठी शेळ्यांची ऑर्डर मिळाली होती. त्यांना जवळपास पंधरा ते वीस पूर्ण वाढलेल्या चांगल्या प्रतीच्या शेळ्या हव्या होत्या. ही ऑर्डर ऐकून समीरला खूप आनंद झाला. त्याच्या मेहनतीचे फळ त्याला मिळत होते. त्याने स्वतः ही ऑर्डर मुंबईला पोहोचवण्याचा निर्णय घेतला. त्याला वाटले त्यामुळे त्याची थेट ग्राहकांशी भेट होईल आणि भविष्यातील व्यवसायासाठी चांगले संबंध तयार होतील.
तेव्हा मग त्याची मुंबईला जायची तयारी सुरू झाली. समीरने आपल्या मिनी टेम्पोची पाहणी केली. शेळ्यांना आरामात नेता येईल याची त्याने व्यवस्था केली. त्याने दुपारपर्यंत सर्व शेळ्या निवडल्या आणि त्यांना टेम्पोमध्ये बांधले. दिवसभर धावपळ केल्यामुळे तो जरा थकला होता, पण मुंबईतील मोठ्या ऑर्डरच्या विचाराने त्याचा उत्साह टिकून राहिलेला. त्याने ठरवलं की रात्री अकरा वाजता दुकान बंद केल्यावर तो निघेल. रात्रीच्या वेळी रस्ते मोकळे असल्यामुळे प्रवास लवकर होईल असा त्याचा अंदाज होता. तसं मग रात्री जेवण झाल्यावर त्याने टेम्पो सुरू केला. वातावरणात शांतता होती. शहराच्या दिव्यांचा प्रकाश हळूहळू मागे पडत होता आणि टेम्पो नाशिकच्या बाहेर पडला. त्याने आता मुंबईचा रस्ता धरलेला. रात्रीच्या वेळी प्रवास करणे त्याला नवीन नव्हते, पण आज त्याच्या टेम्पोमध्ये मौल्यवान माल होता आणि त्याच्या मनात एक वेगळीच हुरहुर होती. त्याला सकाळी लवकर मुंबईला पोहोचायचे होते, वेळेत ऑर्डर द्यायची होती, पैसे घ्यायचे होते आणि मग त्याची बहीण जी मुंबईत राहते तिला त्याला भेटायचं होतं. त्यानंतर दुपारपर्यंत परत नाशिकला येऊन त्याला पुन्हा आपल्या कामाला लागायचं होतं. रात्रीच्या त्या शांत आणि मोकळ्या रस्त्यांवर समीर आरामात गाडी चालवत होता. आजूबाजूच्या झाडांची सावली रस्त्यावर पडलेली दिसत होती. गाण्याच्या हलक्या आवाजात आणि रात्रीच्या शांततेत त्याचा प्रवास सुरू होता. तेव्हा मग दोन तासांच्या प्रवासानंतर त्याचा टेम्पो कसारा घाटाच्या हद्दीत पोहोचला. कसारा घाट या नावानेच अनेकांना धडकी भरते. हा घाट त्याच्या धोकादायक वळणांसाठी आणि अनेक रहस्यमय भयानक अनुभवांसाठी कुप्रसिद्ध आहे. अनेक अपघात इथे घडलेले आहेत आणि स्थानिकांमध्ये इथल्या अनेक भीतीदायक कथा प्रचलित आहेत. घाट सुरू होताच वातावरणात एक प्रकारचा गारवा आणि भयान शांतता जाणवू लागली. रस्त्याच्या दोन्ही बाजूला घनदाट झाडी होती आणि चंद्रप्रकाश मध्येच कुठेतरी झाडांच्या गर्दीतून डोकावत होता, ज्यामुळे विचित्र सावल्या तयार झालेल्या. समीर तसा धाडसी होता आणि त्याला या भूतप्रेतांच्या गोष्टींवर फारसा विश्वास नव्हता. तो या सगळ्याला लोकांच्या मनाचा खेळ मानत असे. पण आज रात्री घाटात प्रवेश केल्यावर त्यालाही एक अनामिक भीती जाणवू लागलेली.
हवेत एक वेगळाच तणाव होता. रस्त्यावर तुरळक गाड्या दिसत होत्या. दूरवर एखाद्या गाडीचा लाईट दिसला की थोडा दिलासा मिळत असे, पण बाकी सर्वत्र अंधार आणि शांतता पसरलेली होती. गाडी चालवत असताना त्याला वारंवार असं वाटत होतं की बाजूच्या झाडांमधून कोणीतरी त्याचा पाठलाग करत आहे. झाडांच्या फांद्या वाऱ्याने हलत होत्या आणि त्यातून होणारा आवाज त्याला अस्वस्थ करत होता. त्याला सतत साईड मिररमध्ये मागे बघण्याची इच्छा होत होती. जणू कोणीतरी त्याच्यावर नजर ठेवून आहे असे त्याला वाटत होते. तेव्हाच अचानक एका ठिकाणी त्याला रस्त्याच्या कडेला एक खूप मोठे झाड दिसले. ते झाड इतके प्रचंड पसरले होते की त्याच्या काही जाड फांद्या थेट रस्त्यावर आलेल्या होत्या. ते झाड खूप जुने आणि विचित्र दिसत होतं. त्याची साल फाटलेली होती आणि त्याच्या फांद्या एखाद्या राक्षसाच्या हातांसारख्या दिसत होत्या. त्यात तो चंद्रप्रकाश त्या झाडावर पडल्यामुळे ते अधिकच भयावह वाटत होतं. समीर गाडी चालवताना समोरच्या काचेतून त्या झाडाकडे एकटक बघत राहिला. इतके मोठे आणि घनदाट झाड यापूर्वी त्याने कधी पाहिलं नव्हतं. त्याच्या मनात क्षणभर विचार आला की हे झाड किती वर्षांपासून इथे उभे असेल. तो त्या झाडाच्या जवळून गेला आणि त्याची नजर अजूनही त्या झाडावर खिळलेली होती. त्या झाडाच्या भव्यतेने जणू त्याला क्षणभर मोहून टाकलं होतं. पण तेव्हाच जसा त्याचा टेम्पो त्या झाडाला ओलांडून पुढे गेला तसा त्याला त्याच्या टेम्पोवर काहीतरी जड वस्तू पडल्याचा आवाज आला. त्याला वाटले की कदाचित त्या मोठ्या झाडाची एखादी वाळलेली फांदी त्याच्या टेम्पोवर पडली असेल आणि त्याचाच तो आवाज झाला असावा. त्याने त्याकडे दुर्लक्ष केलं आणि गाडी चालवत राहिला. पण काही अंतर पुढे गेल्यावर त्याला पुन्हा एक वेगळा आवाज आला. जणू कोणीतरी त्या टेम्पोच्या मागच्या छतावर उडी मारून जोरजोरात आदळत आहे असा तो आवाज होता आणि टेम्पो थोडा हलल्यासारखा वाटत होता. समीरने लगेच गाडी रस्त्याच्या कडेला थांबवली. तसा तो आवाज अचानक बंद झाला. त्याला काहीतरी गडबड आहे याची जाणीव झालेली. त्याने काळजीपूर्वक गाडीचा दरवाजा उघडला आणि तो खाली उतरला. त्याने हातात एक मजबूत काठी घेतली, जी तो नेहमी अशा वेळी उपयोगी पडेल म्हणून गाडीत ठेवायचा. तो हळूहळू टेम्पोच्या मागच्या बाजूला गेला. मागच्या बाजूने येणारा तो आवाज पूर्णपणे बंद झालेला. त्याने टेम्पोच्या मागच्या बाजूला पाहिलं, पण त्याला काहीही दिसले नाही.
रस्ता शांत होता, फक्त त्याच्या टेम्पोचे दिवे चालू होते. त्याला क्षणभर वाटले की त्याला कदाचित भास तर नाही ना झाला. तो परत गाडीत बसला आणि त्याने गाडी चालवायला सुरुवात केली. पण दोन मिनिटेही झाली नसतील, त्याला पुन्हा मागून जोरदार ठोक्यांचे आवाज येऊ लागले. आणि आता तर त्या मागच्या शेळ्याही घाबरून ओरडत होत्या. जणू काहीतरी भयानक घडत होतं. समीरने पुन्हा गाडी थांबवली. आता त्याला खात्री झाली होती की मागच्या बाजूला नक्कीच काहीतरी गडबड आहे. त्याने ती काठी घट्ट पकडली आणि तो हळूहळू टेम्पोच्या मागच्या बाजूला गेला. ठोक्यांचा आणि शेळ्यांचा आवाज अजूनही येतच होता. त्याला खूप भीती वाटत होती, पण आता सत्य जाणून घेणं खूप महत्त्वाचं होतं. त्याने धाडस करून टेम्पोच्या मागच्या दरवाजाची कडी उघडली आणि हळूहळू दरवाजा उघडला. तेव्हाच त्याने आत जे दृश्य पाहिलं ते पाहून त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. त्याला प्रचंड धक्का बसला आणि त्याच्या अंगावर काटा आला. टेम्पोच्या आत एक विचित्र मानवासारखी आकृती बसलेली होती. ती पूर्णपणे काळीभोर होती. तिचे डोळे लाल रंगाचे होते, दात लांब आणि तीक्ष्ण होते आणि नखेही खूप तीक्ष्ण दिसत होती. तो नक्कीच माणूस नव्हता, तो एक तो एक पिशाच होता. तो तिथे बसून एका शेळीचे मांस खात होता. आपल्या तीक्ष्ण नखांनी त्याने शेळीला फाडले होते आणि दातांनी ओरबडून तो ते मांस खात होता. टेम्पोच्या मागच्या बाजूला सर्वत्र रक्त पसरलं होतं. समीरला त्या दृश्यावर विश्वास बसत नव्हता. तेव्हाच त्याने पुढचे दृश्य पाहिलं आणि तो आणखीनच हादरला. दुसरी एक शेळी पूर्णपणे सुकून गेली होती आणि तिच्या मानेवर दातांचे खोल निशाण दिसत होते. जणू त्या पिशाच्याने तिचे सर्व रक्त शोषून घेतले होते आणि तिला मरण्यासाठी तसेच टाकले होते. समोरचे ते दृश्य पाहून समीर अचानक दोन पावले मागे सरकला. त्याच्या हातातील काठी खाली पडली आणि तो स्वतःही अडखळून खाली पडला. त्याचे डोळे पूर्णपणे भीतीने भरले होते. त्याला तिथून पळायचं होतं, पण त्याचे पाय गोठले होते. अचानक त्या पिशाच्याने आपले खाणे पूर्ण केले आणि त्याने समीरकडे एका विचित्र हास्याने पाहिलं.
आणि मग तो पुढच्या क्षणी टेम्पोमधून बाहेर उडी मारून रस्त्याच्या कडेला असणाऱ्या त्या घनदाट जंगलात तो धावला आणि काही क्षणातच तो दिसेनासा झाला. समीरने कसे तरी स्वतःला सावरलं आणि तो धावत जाऊन टेम्पोमध्ये बसला. त्याने देवाचं नाव घेणं सुरू केलं आणि शक्य तितक्या वेगाने तो तिथून निघाला. कदाचित तो पिशाच त्या विचित्र झाडावर राहत असावा ज्याच्या जवळून समीर गेला होता. कदाचित तो समीरचीही शिकार करू शकला असता, पण त्या रात्री त्याने त्या शेळ्यांच्या मांसाने आपली भूक भागवली होती. त्या प्रसंगानंतर समीर पुरता घाबरला होता. कदाचित तो पिशाच आपलीही शिकार करू शकला असता याची त्याला भीती वाटत होती. पण काही दिवसांनी तो स्थिरावला. आपल्या आयुष्यातील एक वाईट स्वप्न मानून तो ते विसरून गेलेला. पण सत्य मात्र काहीतरी वेगळंच होतं. असंच एकदा रात्री जेवून झाल्यावर सवयीप्रमाणे त्याने आपले शेळ्यांच्या शेडजवळ लावलेले सी सी टी व्ही कॅमेरे चेक केले आणि तोच तो पाहतो तर काय, सर्व शेळ्या खाली मरून पडल्या होत्या. आणि त्याला त्या सी सी टी व्हीमध्ये तोच पिशाच विचित्रपणे हसताना दिसला. कदाचित त्याने त्या रात्री समीरला याचसाठी जिवंत ठेवलं होतं, जेणेकरून तो त्याचा पाठलाग करून त्याच्या शेतापर्यंत पोहोचू शकेल. आणि तेच घडलं होतं.